नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत सुप्रसिद्ध अभिनेत्री मधू कांबीकर यांच्या संबंधी. Bollywood किस्मत या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. प्रतिकूल परिस्थितीत अभिनय सामर्थ्याच्या जोरावर मराठी चित्रपटसृष्टीत स्वतःचे स्थान आणि वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या अभिनेत्री म्हणून मधू कांबीकर यांना ओळखले जाते. मधू कांबीकर यांचा जन्म 28 जुलै 1953मध्ये बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील मालेगाव येथे झाला होता. त्यांचे नाव मधू कांबीकर उर्फ मधू वामन जाधव असे होते. तिथेच त्यांनी तिसरीपर्यंतचे शिक्षण घेतले. नंतर सातवीपर्यंत त्यांनी कांबी गावी आपले शिक्षण पूर्ण केले. वयाच्या 11व्या वर्षी त्यांनी पुण्याच्या बाळासाहेब गोखले यांच्याकडे कथ्थक नृत्याचे शिक्षण घेतले. तर वयाच्या 13-14व्या वर्षी मधू कांबीकर यांनी गुरु पांडुरंग घोटीकर व लावणी सम्राज्ञी लक्ष्मीबाई कोल्हापूरकर यांच्याकडे लावणी नृत्याचे धडे घेतले. येथूनच मधू कांबीकर यांचा लोककलेचा प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झाला. एकीकडे लोककलाकार म्हणून नाव गाजत असतानाच दुसरीकडे लोककलाकार म्हणूनच त्यांना समाजाच्या अवहेलनेला सामोरे जावे लागत होते. पण त्यानेही खचून न जाता मधू कांबीकर यांनी चित्रपटसृष्टीत कोणाच्याही मदतीशिवाय केलेला प्रवेश त्यांच्या धडपड्या वृत्तीचा निदर्शक असल्याचे लक्षात येते. चित्रपटात प्रवेश करण्यापूर्वी त्यांना प्रभाकर पणशीकर यांनी पुत्र कामेष्टी 1980 या अनिल बर्वे लिखित नाटकात काम करण्यासाठी बोलावले होते. येथेही त्यांना लोककलावंत म्हणून हिनवले गेले, पण या काळात मोठ्या हिमतीने त्यांच्या मागे वडीलकीच्या नात्याने उभे राहिलेले ते प्रभाकर पणशीकर त्यांच्या सहकार्याने व आपुलकीने भारावलेल्या मधुबाईंनी या नाटकात केलेला अभिनय उत्कृष्ट ठरला व त्या वर्षीचा नाट्यदर्पणचा विशेष लक्षवेधी अभिनेत्रीचा पुरस्कार त्यांनी पटकावला. त्यानंतर मधू कांबीकर यांनी पेइंग गेस्ट, चंद्र तिथे उगवत नाही, आकाश पेलताना, फुलवंती अशा 19 नाटकांमधून काम केलेले आहे. त्याच दरम्यान त्यांनी सतीची पुण्याई, दगा, लक्ष्मी यासारख्या चित्रपटांमध्ये छोट्या छोट्या भूमिका केल्या होत्या. पण त्यांचा चित्रपटसृष्टीत नावलौकिक झाला तो म्हणजे शापित या चित्रपटामुळे.
ग्रामीण राहणीमान, ग्रामीण हेलातील बोलणे व चालण्या बोलण्यात ग्रामीण ढंग यामुळे 36-37 मुलींमधून मधुबाई यांची निवड झाली. शापित या चित्रपटात बिजली नावाच्या ग्रामीण खेडवळ व वेठबिगार असलेल्या पुरुषाच्या पत्नीची भूमिका मधू कांबीकरांना वठवायची होती. स्वतःचे बालपण खेड्यात गेले असल्यामुळे त्यांना ही भूमिका सहज करता आली असती, पण तरीही या भूमिकेला न्याय देण्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा खेड्यात जाऊन ग्रामीण स्त्रीच्या देहबोलीचा अभ्यास केला. शापित या चित्रपटातील त्यांचा अभिनय खूप गाजला आणि त्यामुळे 1983 सालची सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून राज्य शासनाने त्यांना गौरविले. दिग्दर्शक राजदत्त यांना मधू कांबीकर यांनी गुरु मानले होते. त्यांच्या राघू मैना या चित्रपटात त्यांनी काम केले. या चित्रपटात त्यांच्या समवेत निळू फुले, अशोक सराफ, नाना पाटेकर यांच्यासारखे दिग्गज कलावंतांनी सुद्धा काम केले होते. 1984 साली त्यांनी हेच माझे माहेर नावाचा चित्रपट केला. यात त्यांनी मामा मामीनी सांभाळ केलेल्या शकूची भूमिका केली होती. जब्बार पटेल दिग्दर्शित आणि त्याचबरोबर लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या अभिनयाने सज्ज असणाऱ्या अशा एक होता विदूषक या चित्रपटामध्ये सुद्धा त्यांनी काम केले होते. मधू कांबीकर यांना आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे आली असली तरी त्यांनी धीर न सोडता आत्मविश्वासाने परिस्थितीवर मात केली. मधू कांबीकर यांचे वडीलही कलाकार होते. ते त्यांना नाटकांना घेऊन जात. त्यातूनच त्यांची कलाकार म्हणून जडणघडण झाली. शालेय जीवनात त्यांचे मन रमले नाही, परंतु तमाशाच्या फडात त्यांनी पायात चाळ बांधले आणि तिथल्या परीक्षेत मात्र त्या एक एक गड सर करीत गेल्या. अस्सल खानदानी लावणी सादर करता करताच त्या लावणीची परंपरा जपण्यासाठीच आणि अस्सल लावणी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या अखंड प्रयत्न करीत राहिल्या. मधू कांबीकर यांनी अनेक चित्रपटात काम केले. ते चित्रपट अशा प्रकारे: अन्यायाचा प्रतिकार, आई तुळजा भवानी, आज झाले मुक्त मी, आश्वान, एक होता विदूषक, कथा तिच्या लग्नाची, कर्ज कुंकवाचं, कर्तबगार, खट्याळ सासू नाठाळ सून, गोंद्या मारते तंगडं, गोष्ट छोटी डोंगरा एवढी, घे भरारी, चल रे लक्षा मुंबईला, झपाटलेला अशा अनेक चित्रपटात त्यांनी काम केले आणि त्यांच्या नृत्याने आणि अभिनयाने ते चित्रपट गाजले. अशा या महान अभिनेत्रीला मानाचा सलाम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.